नमस्कार सगळ्यांका आणि ऑफिसाक जाणाऱ्यांका. तर आज होतो बुधवार, तर आज आमच्याकडे होते मासे. तर मासे होते पेढये, तर ते मी आता जातले सुटी करूक आणि मी माशाची बनवतले चटणी. चटणी म्हणजेच तिकला किंवा तुम्ही कढी पण बोला शकताय. चला तर मग बघूया आपण. तर हे बघा, हे असत मासे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यात मी पाणी घातलंय आणि आता मी सुटी करतलंय. हे पेढये मासे असत, तर हेका खवळा जास्त असतात. मग ती आता मी सुटी करतले आणि हिची मी कढी बनवतले, पोटातली घाण काढून, काळजा काढून. चला तर मग बघूया. तर हे बघा, आता मी असे साफ करतलय. मग दोन्ही साईडने आपण त्याची खवळा काढून घ्यायची नीट. खवळा जर तुम्ही काढूक नाही तर खाताना त्याची खवळा लागतली. अशी साफ करून घ्यायची. ता झाल्याच्या नंतर ही पिसा काढायची आणि टकला काढायचा. हे काढूया, या या घे. आणि ह्याच्यात ना छोटी छोटी काळजात, ती पण मी घेतलंय. ही नंतर आपण धुवून घ्यायची. हे मासं असं धुवून घ्यायचं आणि शेपूट काढून घ्यायची. हे बघा, आपलं असं मासं साफ झालो हा. हे असत मासे, तर अर्धे मासे मी फ्राय करूक काढलंय. तर ह्या माशांका मी मीठ लावून ठेवलंय. नंतर हे आपण धुवून घेऊचे असो. आणि त्याच्यानंतर ह्या असा हे असत मिरचे, लाल मिरची असत आणि धने असत. मग ह्याच्यात मी पाण्यात भिजत ठेवलंय. हे आम्ही नंतर मिक्सरला लावून घेतलो. आणि ह्या असा तिरपाळाचा पाणी, हे बघा, हे असं तिरपाळ आहे, बघू शकता, हे असं तिरपाळ आहे. मग हे पाण्यात ठेवलं, हे पण आम्ही मिक्सरला लावतलो आणि मग कढीत टाकतलो. त्या मिरची आणि तिरपाळाचं पाणी आम्ही त्या कढीत टाकतलो. चला तर मग मी तुमका दाखवते कशी बनवू होई माशाची कढी आमच्या कोकणी पद्धतीतली. खोबरा, ही असा हळद, ही कोथिंबीर, ह्यो टोमॅटो आणि तो असो उभो चिरलेलो कांदो, ह्या मी सगळं आता मिक्सरला लावून घेतलंय आणि वरून आपण कोथिंबीर टाकतलो. ती आता पाण्यातून धुवून टोपात टाकतोय आणि आपण हे सगळं लावून घेऊया.
तर ह्या असा तिरपाळाचा पाणी ते आम्ही घालून घेतोय. त्याच्यानंतर हे मिरचे हे मी मिक्सरला लावून घेतलंय आणि धने हे पण घालून घेतोय. हे का आपण फोडणी देऊचो नाही असं, आपण हे डायरेक्टच करतलो. ही चटणी असा माशाची थपथपीत आम्ही करतलो. त्याच्यानंतर ह्या मिक्सरला लावलेला मी खोबरा असा तर आपण मी ह्याच्यात घालून घेतलोय. ह्याच्यात आपण सगळा घातलेला, फक्त वरून आपल्या एक मीठ टाकूचा. मी वरून मीठ घालतय कारण आपण आधी माशात मीठ घातलेलाच होता, त्याच्यामुळे आपण जास्त घालायचा नाही, जरासा घालायचा. त्याच्यानंतर आपण जरासा हे सगळी भांडी धुवून त्याच्यात जरासा ही सगळीचा भांड्याचा असताना ह्या सगळं आपण धुवून ह्याच्यात ओतायचा आणि गॅसवर ठेवायचा. तर मी मिक्सरचा भांडा वगैरे सगळं असं धुवून घेतलं आहे आणि ह्याच पाणी आपण त्याच्यात ओतायचं, म्हणजे जर रवलेलं असतं चिकटलेलं तर आपण असं ओतायचं आणि चमच्यान ढवळून घ्यायची. हे बघा कलर तुम्ही बघू शकता. ह्याच्यात तुम्ही हळदीची पानं पण घालू शकता, अजून मस्त लागतली. ही सोप्यात सोपी, एकदम सोप्यात सोपी माशाची चटणी असा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमची पण चांगली होईल. बघा असो कलर इलेलो असा. हे बघा तुम्ही बघू शकता माशाची चटणी असो कलर इलेलो असा. आता ही मी ठेवतले गॅसवर, आपले मासे लगेचच शिजतले, टाइम लागत नाही. तर ही मी ठेवते गॅसवर. गॅस पेटवून घेते आणि माशाची चटणी ठेवते. तर मी गॅसवर ठेवलंय. ही शिजाक आपल्या एक 10-15 मिनटं पण कमीच लागतील, कारण कढीतले चटणीतले कढीतले मासे शिजाक आपल्याक टाइम नाही लागत. तर ह्याच्यात मी घालतलंय सोला, 5-6 सोला असत. ही तुम्ही अशी अशी जरा अशी अशी हातान मुरडायची किंवा पाण्यात मुरडून पण तुम्ही घालू शकताय.
आगळ घातलाय तरी चलता किंवा सोला घातलाय तरी चलता, म्हणजे जरा ती आंबट लाग होईल. हळदीची पानं पण मस्त लागतात, एकदा ट्राय करून बघा. माझ्याकडे आता हळदीची पानं नव्हती, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमका हळदीची पानं घालून व्हिडिओ करून दाखवेन. तर आपल्या कढीक असो उमाळो येता. दोन उमाळे इल्याच्या नंतर आपण गॅस बंद करून घ्यायचो. मासे मग आपले शिजतले. तर हे असतात काट्याचे मासे. पेडयो म्हटल्यावर ह्यो काट्याचो मासोच असता. हे जर तुम्ही फ्राय केला तरी मस्त लागतले, एकदम कुरकुरीत. मी त्याचे अर्धे फ्राय केलंय आणि अर्ध्याची कढी केलंय. ह्याच्यात कॅल्शियम खूप असता. मी जरासो असो चमचो घालून घेतोय त्याच्यात. हे बघा, आपले मासे शिजत असत, दाखवते तुमका. हे बघा, आपले मासे असे शिजत असत. जास्त मासे ढवळायचे नाही, कारण त्याची पिटी होतली नाही तर जास्त आपण ढवळत राहिलो तर. तर माझे मासे हे बघा शिजलेले असत. तर आता मी गॅस बंद करतले, तुमका मी दाखवतोय. हे बघा, मासे आपले शिजलेले असत. हे बघा, माशाचा असा कवार इलेला असा. तर जास्त वेळ लागत नाही मासे शिजाक. तर आता मी गॅस बंद करून घेतलंय. जर तुमका माझो व्हिडिओ आवडलो असत तर माका तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. मी अशी कोथिंबीर घालून घेते जराशी. तर मी गॅस बंद करून घेते.